नवचेतना आयडिया व्हिडीओ, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी.
सर्व लीडर मातांना नमस्कार. तुम्ही सगळ्या कशा आहात? मागील आठवड्याच्या आयडिया व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेली मजेदार अनुभव सर्वांना सांगा.
आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ आहे ग्लासात बांगडी टाकणे. सर्व मातांनी एका रांगेत बसावे. प्रत्येक मातेसमोर काही बांगड्या, एक काठी आणि एक उलटा ठेवलेला ग्लास ठेवावा. आता प्रत्येक मातेला काठीच्या साहाय्याने एक एक बांगडी उचलून ग्लासात टाकायची आहे. अशा प्रकारे जी माता ग्लासात सर्वात जास्त बांगड्या टाकेल ती विजेती ठरेल. ज्या मातांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करावी. चला तर मग खेळ सुरू करूया.
हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. बाळाला पोटावर पालथे झोपवल्याने त्याच्या मानेचे आणि शरीराचे स्नायू बळकट होतात. रोज थोडा वेळ टमी टाइम दिल्यास बाळाला रांगणे, पुढे सरकणे यासारख्या क्रिया लवकर शिकता येतात. चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे आणखी स्पष्टपणे समजून घेऊया.
बाळाला पोटावर पालथे झोपवण्याचे फायदे. पोटावर बाळाला पालथे झोपवल्याने बाळाचे खांदे, हात आणि मानेच्या मांसपेशी बळकट होतात. बाळ 3 महिन्यांपर्यंत स्वतःची मान योग्य प्रकारे उचलण्यास शिकते. बाळाला काही क्षण पोटावर पालथे झोपवल्याने बाळाला आराम मिळतो आणि बाळ आजूबाजूचे जग पाहते. टमी टाईम दिल्याने बाळाचे डोके चपटे होण्याचे प्रमाण कमी होते.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
या माहितीचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो? सर्व मातांनी पाळीपाळीने आपापले विचार सांगावे.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
खेळांतून मुलं गाण्याविषयीची आवड किंवा नावड व्यक्त करतात आणि यामुळे मुलांची शब्दसंपत्ती वाढते.
मूल आणि अंगाई गीत यांचे नाते खूप जुने आहे. मूल जागे असताना किंवा झोपेच्या वेळेस त्याला गाणी ऐकवल्यास आई आणि मुलांमधील नाते घट्ट होण्यास मदत होते.
या वयात मुलं अंगाई गीत आणि गाणी यातून आनंद घेत असतात. तुम्ही मुलांना जेवढी गाणी ऐकवाल, मुलं त्यातून तेवढाच आनंद घेतात. या वयात मुलाला हळूहळू एखाद्या विशेष गाण्याचे आकर्षण होऊ लागते आणि त्याला काही गाणी आवडायला लागतात. या वयात मुलं आईकडून आवडीची गोष्ट किंवा गाणी ऐकणे पसंत करतात. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलाच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजलं असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत दररोज काही वेळ काढून हे खेळ आपल्या मुलांसोबत नक्की खेळा. आजच्या कृती इथेच संपत आहेत. असेच नवे खेळ आणि माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. हसत खेळत रहा. नमस्कार.